पत्रकारांनी जबाबदारीचे भान ठेवून काम करावे. पूर्वी पत्रकारांचा आगळाच दरारा होता. पूर्वी पत्रकारांना पुढारी घाबरत असत, परंतु आता हे चित्र दिसत नाही, अशी खंत जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे. पत्रकारितेमध्ये संपूर्ण आयुष्य घालवलेल्या उत्तम कांबळे यांना लाख मोलाचा जीवनगौरव पुरस्कार दिल्यामुळे या पुरस्काराची किंमत वाढली आहे, अशा शब्दामध्ये महाजन यांनी कांबळे यांच्या कार्याचा गौरव केला आहे. आगामी कुंभमेळा माझा कुंभमेळा आहे असं समजून सर्वांनी काम करावं, असा सल्ला देऊन नामदार महाजन यांनी आपल्या छोटेखानी भाषणामध्ये विरोधकांना अनेक कोपरखळ्या मारून सभागृह सतत हसत ठेवलंय. काही लोक सकाळपासून काय काय बोलतात हे आपण सर्व बघत आहोत, असा टोला त्यांनी संजय राऊत यांचा नामोल्लेख न करता लगावलाय. त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. समाजाला किंवा कुणालाही त्यांचे बोलणं आवडत नाही, अशी पुस्तीही त्यांनी पुढे जोडली आहे. मी भाजपचा सिनियर आमदार आहे. मनोहर जोशी, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे यांच्या काळातील सभागृह बघितलं आहे. त्यांचं भाषण ऐकावंसं वाटे. ते एकमेकांना चिमटे काढत, मात्र त्यांचं बोलणं मार्मिक असायचं. त्यांच्या बोलण्याचा स्तर उंच होता, परंतु आता आमदार डायरेक्ट हातघाईवर येत आहेत. कुणी कुणाची मानमर्यादा ठेवत नाही, असं महाजन म्हणाले. पत्रकारितेमुळे समाजावर वचक आहे. मीडियाला बघितल्यावर आम्हाला जपून बोलावं लागत आहे, अशी कोपरखळी देखील त्यांनी लगावली आहे. पत्रकारानं समाजाचा आरसा बनावं, त्याचा प्रारंभ, मध्य आणि अंतची बांधिलकी समाजाची असावी, कारण तो व्हॉइस ऑफ सोसायटी आहे, व्हॉइस ऑफ पॉलिटिक्स नाही, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार व मराठी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष उत्तमराव कांबळे यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलंय. पूर्वीची आणि आत्ताची पत्रकारिता यांची तुलना करताना आजची पत्रकारिता निर्भीड राहिलेली नाही, असं खेदाने म्हणावंसं वाटतं, असं सांगून जो सबळ आहे तो टिकून राहील. पत्रकाराच्या कर्तृत्वाचे कितीही पोवाडे गायले जात असले तरी निर्भीड पत्रकारिता करणं सोपं राहिलं नाही, हे त्यांनी अनेक उदाहरणांसह पटवून दिलं. जो दुर्बल आहे त्याचे काही खरे नाही. मंगळसूत्र गहाण ठेवून कागद आणणारा संपादक आणि एका रात्रीत एकशे तीन चॅनल विकत घेणारा मालक मी बघितला आहे, असंही ते पुढे म्हणाले. कोल्हापूरचा एक वृत्तपत्र विक्रेता ते सकाळचा संपादक हा संघर्षमय जीवनपट त्यांनी सादर केलाय, तेव्हा सभागृहात सर्व उपस्थित स्तब्ध झाले होते. नवीन नाशिक पत्रकार संघानं दिलेल्या पुरस्कारानं मला काम करण्याची अधिक नवीन ऊर्जा मिळणार आहे. या प्रसंगी मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार उत्तमराव कांबळे यांना नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते एक लाख रुपयांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नामदार गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष वंदना पाटील, वंचित महानगर प्रमुख अविनाश शिंदे, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, सावळीराम तिदमे, अजित चव्हाण, मुकेश शहाणे, स्वप्नील नन्नावरे, सोनाली राजे पवार, सोनाली ठाकरे, छाया देवांग, मनीषा पवार, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, संजय गांगुर्डे, विजय पवार, प्रियदर्शन टांगसाळे, कुमार कडलक, जयंत महाजन, विलास पाटील, हर्षदा फिरोदिया, ज्योती कंवर, कैलास अहिरे, नरेंद्र जोशी, अनिल भालेराव आदी उपस्थित होते. याप्रसंगी पत्रकारांना सायकल व हेल्मेटचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण मालुंजकर तर प्रास्ताविक निशाण पाटील तर आभार ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शेळके यांनी मानले.
झाल्या आणि तेव्हापासून अठ्ठावीस हजार सदनिका सिडको प्रशासनाने या नाशिककरांच्या सेवेमध्ये दिल्या आणि एक लाख पस्तीस हजार साधारणतः त्या ठिकाणी सिडकोची लोकसंख्या जर बघितली अठ्ठावीस हजार सदन सदनिकामधली तर साधारणतः एक लाख पस्तीस हजार लोक त्या ठिकाणी राहतात. आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे मित्र बंटी तिदमे यांचे पिताश्री सावळीरामजी तिदमे यांनी जी भूमिका त्यावेळेस मांडली ते निश्चितपणाने आज सिडकोला दिशा देणारी ठरली. आणि आज सिडको विधानसभा मतदारसंघ जर बघितला तर चार लाख त्र्याऐंशी हजार मतदारांचा विधानसभा मतदारसंघ सर्वात महाराष्ट्रात मोठा मतदारसंघ हा आहे. आणि ह्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने सिडको पत्रकार संघाचं मोठं योगदान आहे. मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गंगा गोदामाई या भूमीतून वाहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. पावन झाली इथली भूमी प्रभू रामाच्या स्पर्शाने, गोदा काठही धन्य जाहला या भेटीच्या हर्षाने. असे हे सुंदर शहर आमुचे भाग्यवान हो आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. मंत्रभूमी ते यंत्रभूमी प्रवास सुंदर ठरला, क्रीडा संस्कृती शिक्षण मिलाप येथे घडला. ही श्रमिकांची शेतकऱ्यांची गोड मायभू आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. क्रांतिकारक पेटून उठले, स्वातंत्र्याची हाक दिली, सत्याग्रह ही येथे घडले, प्रवेश बंदी ती उठली. या मातीच्या कर्तृत्वाचा, या मातीच्या कर्तृत्वाचा गंध वेगळा आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. शेवटी कवी आशावाद व्यक्त करताना, अपेक्षा व्यक्त करताना म्हणतो, एकच आहे आता मागणे, हात जोडूनी तुम्हाकडे. एकच आहे आता मागणे, हात जोडूनी तुम्हाकडे. एकजुटीने विश्वासाने पाऊल टाकू प्रगतीकडे. नवी उद्याची पहाट म्हणते, नवी उद्याची पहाट म्हणते, भविष्य सुंदर आहे. हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे, मी त्याचा आशिक आहे, हे माझे नाशिक आहे. नाही का? दैनिक लोकसत्ताच्या ज्येष्ठ पत्रकार चारुशीला कुलकर्णी मॅडम, आपल्याला विनंती आहे की आपण मंचावर यावं आणि सीमाताईंना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान त्यांना प्रदान करावा. पत्रकार भूषण पुरस्काराच्या मानकरी, गेले कित्येक वर्ष पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या चारुशीला कुलकर्णी मॅडम यांना प्रदान केला जातोय. त्यानंतर दैनिक सकाळचे प्रशांतजी खोतकर.
आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून सिडको नवीन नाशिक पत्रकार संघाच्या वतीने आज आपण इथे जीवन गौरव पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, पत्रकार भूषण पुरस्कार कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अशा या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार माननीय सीमाताई हिरे, तसेच ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख माननीय सुधाकर भाऊ बडगुजर, ज्यांना आपण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत ते मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार माननीय उत्तम कांबळे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष माननीय अविनाश शिंदे साहेब. सिडकोची स्थापना एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. त्यावेळेस सिडकोसाठी विविध समस्या ह्या उभ्या राहिलेल्या होत्या आणि त्याचा वाचा फोडणारे त्या काळातले पहिले पत्रकार आपले सावळराम तिदमे साहेब हेही आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच आजच्या कार्यक्रमाला आपले उपस्थित असलेले सर्व व्यासपीठाच्या समोर बसलेले सर्व सन्माननीय सर्वांचं मी स्वागत करतो. समाजामध्ये जिथे अन्याय होत असते तिथे वाचा फोडण्याचं काम पत्रकार हे करत असतात. म्हणूनच वर्तमानपत्रांना समाजाचा आरसा असे म्हणतात. त्यालाच लोकशाहीचा चौथा खांब म्हणून पत्रकारितेकडे बघितले जाते. त्यामुळेच लोकशाही मजबूत करण्यास पत्रकारितेचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे.
अशा ह्या पत्रकार दिनाचं आज खरं पाहिलं तर सहा जानेवारीला आपण पत्रकार दिनाचं आयोजन करत असतो, पण आपण काही कारणास्तव तो कार्यक्रम आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आयोजित केलेले आणि अशा कार्यक्रमाला आपण इथे सर्वजण उपस्थित आहात आणि इथे उपस्थित असलेले सर्व समाजभूषण असेल, पत्रकार भूषण असेल, जीवनगौरव पुरस्कार ते असतील, तर सिडको पत्रकार संघ हा नेहमी सिडको हा जो आहे विभाग हा सर्वात मोठा विभाग आहे. या भागामध्ये वेगवेगळ्या समस्या असतील, चांगल्या कार्यक्रम, आम्ही सर्व प्रकारच्या बातम्या ह्या आम्ही दैनिकांमधून प्रसिद्ध करत असतो. पण हे काम करत असताना समाजाचं पण काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण समाजामध्ये जे काही चांगल्या प्रकारचं काम करतात अशांना आपण हेरून समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना पत्रकार पुरस्कार आणि आपल्या सर्व नाशिककरांना ओळख असलेले म्हणजे संपूर्ण राज्याला ओळख करत अस ओळख असलेले माननीय उत्तमराव कांबळे साहेब यांना जीवन गौरव पुरस्कार आपण आज प्रदान करणार आहोत. अशा या कार्यक्रमाला आपण इथे येऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब सुद्धा येण्याची शक्यता आहे. तिथे सी सी सेंटर मॉलला कार्यक्रम चालू आहे, वेळ म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर तेही आपल्याशी संवाद साधणारच आहेत. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून मी माझं प्रास्ताविकाचं काम संपवतो.
की त्यांनी सन्माननीय अविनाशजी शिंदे यांचा सन्मान करावा. त्यानंतर.
याचा औचित्य साधून आज जीवनगौरव पुरस्कार, त्याचबरोबर समाजभूषण पुरस्कार आणि पत्रकार पुरस्कार इथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार माझे मार्गदर्शक आदरणीय उत्तमराव कांबळे साहेब, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकरजी बडगुजर, इथे उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय तिदमे काका, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय अविनाशजी शिंदे साहेब, इथे उपस्थित असलेले नवीन नाशिक पत्रकार संघाचे राजेंद्रजी शेळके, त्याचबरोबर अनेक मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. पी I Pawar साहेब, त्याचबरोबर पी I Karande साहेब, इथे उपस्थित असलेले अनेक लोकप्रतिनिधी आहेत, भागवत आरोटे आहेत, भाग्यश्री डोमसे आहेत आणि अनेक सर्व स्तरावर काम करणारे सर्व मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. सर्वांना मी सर्वप्रथम आज शहात्तरावा आपल्या लोकशाही दिनाचा, प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार यांनी सहा जानेवारीला दर्पण वृत्तपत्र सुरुवात केलेली होती. त्या सहा जानेवारी आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. त्या दिवसाचं सुद्धा आपल्याला मनापासून खूप शुभेच्छा देते. खरं तर आपल्या नवीन नाशिकमध्ये आज प्रिंट असेल, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक असेल, डिजिटल असेल, या मीडिया सध्या आहे आणि मोठ्या प्रमाणात पत्रकार हे आपल्या नवीन नाशिक पत्रकार संघाचे सदस्यही आहेत. हे काम करत असताना नवीन नाशिक पत्रकार संघाचं नेहमी मी कौतुक करत असते की संपूर्ण नाशिकमध्ये अतिशय संवेदनशील असलेले पत्रकार हे केवळ आपल्या नवीन नाशिकमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते की कुठल्याही आपल्या मतदारसंघात असतील, प्रभागात असतील, या लोकांच्या समस्या असतील, त्या वेळोवेळी वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, मीडियाच्या माध्यमातून असेल, त्या प्रशासनापर्यंत नेऊन सोडवण्यासाठी खूप मदत हे पत्रकारांची होत असते आणि त्यामुळे त्यांचं मी मनापासून कौतुक करते. खरं तर पत्रकारांचं काम असतं की लोकांमध्ये जाणीव निर्माण करणं, त्याचबरोबर जागरूकता निर्माण करणं आणि हे काम आपले पत्रकार सर्व करत असतात. खूप महत्त्वाची माहिती ही लोकांपर्यंत पत्रकारांच्या माध्यमातून लगेच पोहोचत असते. आपण बघतो की आता डिजिटल मीडिया डिजिटल मीडिया इतकं आधुनिक झालेलं आहे की एक सेकंदाच्या आत कुठेही काही घडलं तर ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मीडियाच्या माध्यमातून होत असतं आणि त्यामुळे मी त्यांना सांगेल की कुठल्याही कोणाच्याही दबावाखाली न येता आपण विश्वासार्हता जपून हे काम प्रामाणिकपणे पुढे देखील असंच चालू ठेवावं अशी मी त्यांना या निमित्ताने विनंती देखील करते. खरं तर पत्रकारांसाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक प्रश्न पत्रकारांचे हाताळले. मग त्यांनी पत्रकारांसाठी पेन्शन सुरू केली, त्याचबरोबर मोफत वैद्यकीय सुविधा जी महात्मा फुले योजनेतून आता आपल्याला त्यातनं लाभ मिळतो ती वैद्यकीय सेवा सुद्धा देवेंद्रजींच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर त्यांनी घरांच्या घरांच्यासाठी सवलती सुद्धा दिल्या आणि त्यामुळे देवेंद्रजींनी खूप मोठा कायदा देखील पत्रकारांसाठी केला. आपण बघतो की समाजात वावरत असताना अनेक वेळा हल्ले त्यांच्यावर होतात आणि त्याचा प्रतिबंधक कायदा हा केवळ देवेंद्रजींमुळे झालेला आहे. त्यामुळे मी त्यांचं देखील मनापासून आभार मानते की त्यांच्यामुळे आज आपल्या पत्रकारांना संरक्षण हे सुद्धा मिळालेलं आहे. मी या दिवसाचं पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना इथे पुरस्कार देण्यात आलेले आहे आपल्या पुरस्काराबद्दल मी अभिनंदन तर करते, परंतु यामुळे आपल्यावर एक मोठी जबाबदारी सुद्धा या निमित्ताने आलेली आहे आणि त्यामुळे या जबाबदारीची जाणीव घेऊन आपण समाजात वावराल अशी अपेक्षा देखील व्यक्त करते आणि पुरस्कार प्राप्तींचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करते. लोकशाहीचा.
एक आगळा वेगळा असा हा उपक्रम आहे. पहिल्यांदा आपण असा उपक्रम पाहतोय आणि मान्यवर मंचावर मान्यवरांच्या साक्षीने, समोर बसलेल्या सर्वांच्या साक्षीने आपण या ठिकाणी हेल्मेट प्रदान करतोय. खरोखरच विधायक दृष्टिकोन ठेवून असा आगळा वेगळा सन्मान हा केला जातोय आणि यासाठी पत्रकार संघाला ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांसाठी आपण टाळ्या वाजवूया. या निमित्ताने की त्यांच्या पुढाकाराने हा एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय.
हेल्मेट वापरायचं आहे ते.
हो हो हेल्मेट वापरायचं, बरोबर. येस सर. फोटोसाठी आपण दोन मिनिटं उभं राहू, फोटो फोटोसाठी बरोबर आहे, दोन मिनिट. पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून या सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करूया. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.